महायुती सरकारच्या विरोधात काँग्रेसकडून यवतमाळच्या बसस्थानक चौकात चिखलफेक आंदोलन करण्यात आले. महाभ्रष्ट महायुती सरकार हे शेतकरी विरोधी सरकार असल्याचा आरोप करीत काँग्रेसकडून सरकारच्या प्रतिकात्मक पोस्टरला चिखल फासून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. प्रत्येक विक्रेत्यासाठी काही सूचनांची अंमलबजावणी बंधनकारक आहे. यानंतरही काही विक्रेत्यांनी नियमांचे पालन केलेले नाही, त्यामुळे आठ दुकानांचे परवाने रद्द झाले आहेत, तर दोन दुकानांचे परवाने जिल्ह्यात निलंबित करण्यात आलेले आहे. ही कारवाई प्रक्रियेत असून आठवड्याभरात ती पूर्ण होणार आहे. दुकानाच्या तपासणीकरिता प्रत्येक तालुक्यात एक पथक तयार ठेवण्यात आलेले आहे. यात कृषी सहाय्यक, गुणवत्ता नियंत्रण, वजन मापे विभाग अशा विविध विभागातील कर्मचाऱ्यांची त्यात नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात एक यानुसार सोळा भरारी पथके तयार करण्यात आलेली आहे.